गणपतीच्या मिरवणुकीत आकाशातून बॉम्ब हल्ल्याप्रमाणे फटाके बरसले, ठिणग्या उडाल्या, 11 महिला भाजून निघाल्या. नागपूर जिल्ह्यातील उमरेडमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीत फटाक्यांच्या आतषबाजीमुळे 11 महिला भाजल्याने जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास उमरेडमधील इतवारी रोडवरील श्रीकृष्ण मंदिराजवळ ही घटना घडली आहे. शिवस्नेह मंडळाची गणपती विसर्जन मिरवणूक सुरू असताना मिरवणूक मार्गावरील एका निर्माणाधीन इमारतीवर फटाक्यांची आतषबाजी सुरू होती आणि त्यापैकी काही फटाके आग लावल्यानंतर वर न जाता खालच्या दिशेने गेले आणि मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या महिलांच्या किंवा लोकांच्या अंगावर पडले आणि त्यामुळे 11 महिला भाजल्याने जखमी झाल्या. जखमी महिलांपैकी 7 महिलांना नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, तर 4 महिलांना उमरेडमधील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.